या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, एमआयडीसी, अक्कलकोट रोड, लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
अक्कलकोट रोड व होटगी रोड औद्योगिक वसाहत पाकणी जलशुद्धीकरण केंद्रासंबंधीचे प्रश्न सोडवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आमदार देवेंद्र कोटे कोठे यांना ग्वाही. अक्कलकोट रोड व होटगी रोड औद्योगिक वसाहतीमधील विविध सोयीसुविधांचा प्रश्न तसेच पाकणी येथील महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी जागेचा प्रश्न सोडवण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना मंगळवारी दिली. आमदार देवेंद्र कोठे यांनी मंगळवारी मुंबई येथे गृ- मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी सोलापूर शहर विकासाच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली. यामध्ये प्रामुख्यानं अक्कलकोट रोड व होटगी रोड औद्योगिक वसाहतीमधील दर्जेदार अशा पायाभूत मूलभूत सुविधा पुरवणं, त्याचबरोबर पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्रासाठी वन विभागाची जागा मिळण्याचा विषय यांचा प्रामुख्यानं समावेश होता. या सर्व विषयांबाबत लक्ष घालून लवकर तोडगा काढावा अशी विनंती आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. यावर नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व प्रश्न सोडवण्याची ग्वाही देतानाच सोलापूरच्या विकासासाठी खंबीरपणे पाठीशी उभं राहण्याचं अभिवचन दिलं.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.